सर्वांना नमस्कार. MASTER VISHAL SIR या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. सर्वांना शुभ सकाळ. महाराष्ट्र पोलीस भरती जेव्हापासून सुरू झाल्या तेव्हापासूनचे वेगवेगळे इतिहास तुम्हाला माहीतच असतील, पण आता एक महत्त्वाचा विषय आहे की सर मी पोलीस भरती करतोय, मी पोलीस भरती देणार आहे, मी इथं प्रॅक्टिस करतोय, मी तिथं प्रॅक्टिस करतोय, माझं फिजिकल एवढं आहे, माझं लेखी एवढी आहे, मी एवढ्या प्रमाणात दोन्ही मिळून एकशे पन्नास पैकी एकशे तीसचा स्कोअर आहे, एकशे बत्तीस आहे, गेल्या वेळी एक मार्कांना राहिलोय, यावेळी दोन मार्कांना राहिलोय, दोन तीन वेळा प्रयत्न केलेले आहेत, असं झालंय तसं झालंय, वेगवेगळी कारणं आपल्या आदरणीय विद्यार्थ्यांकडून ऐकायला मिळतात. एक लक्षात घ्या, भरती सरळ सेवा असू दे किंवा पोलीस भरती असू दे किंवा कोणती भरती असू दे, जेवढा काय हार्डवर्क करायला लागतोय तो हार्डवर्क ज्या ज्या पालकांनी ज्या ज्या समाजानं बघितलाय त्या समाजाला त्या विद्यार्थ्यांप्रती आदर असायलाच पाहिजे. लक्षात ठेवा, भरे तो वर्दी मिळवू दे, पोस्ट मिळवू दे अथवा नाही मिळू दे, कारण की एकीकडे जर जागा बघितल्या तर तुटपुंच्या जागा आणि त्याला असणारी कॉम्पिटिशन हे लाखोच्या स्वरूपात असताना महाराष्ट्रामध्ये विविध घटना घडत असतात, लक्षात ठेवायचं. परवाच आपला आदरणीय विद्यार्थी जो नागनाथ नावाचा होता, जो एक्झिट झालाय आपल्या आयुष्यामधून आणि तो असाच जरी निघून गेला असता तर त्याच्यावरती मी एक व्हिडिओ बनवलेला होता आणि त्याला भावपूर्ण आदरांजली दिलेली होती. सो अशा पद्धतीनं अजून एक नवीन घटना जी अतिशय महत्वाची आहे आणि या समाजामध्ये जे समाजविघातक घटक आहेत जे तुमच्या आमच्यासारखे सगळे असतील, सो अशा पद्धतीनं त्या सर्व आदरणीय समाजाला विनंती करतोय की बाबांनो, या मुलांना मदत करायची राहू दे, दोन हात त्यांच्या पाठीवरती ठेवायची राहू दे, त्यांना नावही ठेवायची राहू दे, पण तुम्ही जे तुमच्या समाजामध्ये करत असताय ते काम करत असताना इतर समाजाला कोणता त्रास होतोय का या गोष्टीचा थोडाफार विचार करायला पाहिजे. आता ही लाईन, हे वाक्य असं का तुमच्या डोक्यात आलं असेल तर एकंदरीत मी मेन मुद्द्यावरती येतोय की गोंदिया जिल्ह्यातील ज्या आपल्या मुली आहेत, चार मुली, या चार मुली प्रॅक्टिसवरून जात असताना भरधाव वेगानं त्यांच्या अंगावरती जे जीप कार होती ती गेलेली आहे. तो ती गेल्यानंतर एका मुलीचं गेले आठ दिवस झालं ती कोम्यात आहे आणि त्याच्याबरोबर तिचा पायही निघून गेलेला आहे. जी मुलगी वर्दीच्या स्वप्नांमध्ये रात्रंदिवस पळत होती, रात्रंदिवस एक करत होती, अशा पद्धतीनं एकीचा पायच गेला. दुसरी आदरणीय विद्यार्थी माझी नेहा, जी सी I S एफला सेंट्रल गव्हर्नमेंटला ऑलरेडी सिलेक्टेड आहे आणि तिचं जे एम आहे ते पुणे कारागृहाचं ग्राउंड राहिलेलं आहे आणि अजूनही त्या सगळ्या मुली शेहेचाळीस मार्क पाडतात. टेस्ट देऊन आल्यानंतर पंचेचाळीस मार्क पडलेले होते आणि घरी जाताना एक भरधाव वेगानं गाडी आली आणि त्यांच्या अंगावरती गेली आणि होताच नव्हतं होता होता श्वेता मात्र एक पाय गमावून बसली आणि नेहा मात्र गळ्याला साईडची जी काही काठी वगैरे असेल ती लागलेली होती गळ्याला आणि जवळजवळ दहा ते बारा टाके पडलेले आहेत त्याच्या गळ्याला आणि दोन मुली ह्या त्यातल्या त्यात जखमी आहेत. सो अशा पद्धतीनं गोंदिया जिल्ह्यातली ही बातमी आहे. आपल्याला समाजाला विनंती करण्यासाठी हा व्हिडिओ बनवतोय की तुम्हा आम्हालाही बहिणी आहे, तुम्हा आम्हालाही आई आहे, तुम्हा आम्हालाही भाऊ आहे, तुम्हा आम्हालाही सगळ्या गोष्टी आहेत ज्या तुम्हाला असतील. सो अशा पद्धतीनं या पोलीस भरती करणाऱ्या विद्यार्थ्यांची व्यथा अतिशय वेगळ्या लक्षात ठेवायचं. गेले सोळा वर्ष झालं या विद्यार्थ्यांना जवळून बघतोय आणि एक विद्यार्थी तयार करत असताना त्याच्या पाठीमागं किती हार्डवर्क लागतोय हे शब्दांमध्ये सांगू शकत नाही, कारण मग हा स्वार्थ होईल असं मला वाटतं.
सो अशा पद्धतीनं जी काही तयारी करताना मुलं आहेत त्या मुलांना ही विनंती करतोय आणि जे काही समाजविघातक घटक आहेत, जे ड्रिंक अँड ड्राईव्ह करून हा जी घटना घडलेली आहे आठ दिवसापूर्वी, त्याचंच विश्लेषण आपल्याला या व्हिडिओमध्ये करायचं आहे. सुरुवातीला एक विनंती करतोय, ज्या समाजाच्या विरोधात जे काही विषय असतील त्याच्यावरती आवाज उठवण्याचा प्रयत्न आपण करणारच आहोत, कारण की आपलं तेच आहे विषय की सोशल मीडियाचा वापर योग्य त्या ठिकाणी योग्य त्या गोष्टीसाठी केलेला बरा असतो. सो अशा पद्धतीनं सुरुवातीला विनंती करतो की चॅनलवर नवीन असेल चॅनलला परत सबस्क्राईब करून घ्या. त्याच पद्धतीनं टेलिग्राम चॅनलची लिंक जी आहे ह्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, ती जाऊन तुम्ही टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं आहे. तर आठ दिवसापूर्वी घडलेली घटना आहे. मी पण माझ्या धावपळीत बिझी होतो, त्यामुळं मला नेहाचा मेसेज येऊन पडलेला होता की सर मी आता सगळं संपलंय, मला माफ करा, मी आता पुणे कारागृहाचं ग्राउंड देणार नाही. ज्यावेळी हा मेसेज पडला त्यावेळी काळीज चर झालेलं होते की का असा विषय असेल की या मुलींच्या पाठीमागे उभा राहत असताना रात्रंदिवसाचं एक करावं लागतं लक्षात ठेवायचं. ते काही चाळीस असतील, बेचाळीस असतील, पंचेचाळीस, शेहेचाळीस मार्क असतील, हे काय एवढं सोपं नाही लक्षात ठेवायचं. त्यांना ग्राउंडमधून तिथपर्यंत त्याच्या कॅपेबिलिटीची तयार करत असताना आणि त्याच पद्धतीने लेखीला सुद्धा तयार करत असताना आता नेहा जर बघायला गेलं तर सेंट्रल गव्हर्नमेंटला सी I S एफला सिलेक्टेड आहे ऑलरेडी, आणि आता सुद्धा तिचा लेखीचा पेपर नव्वद प्लस होतोय आणि ग्राउंड ही शेहेचाळीस प्लस आहे. त्यामुळे एक विषय आहे की आम्हाला टॉपर यायचं होतं, म्हणजे पाठीमागे गेले आम्ही जेव्हापासून आमच्या संपर्कात आहोत दोघं एकमेके, तर आमचा एकच न्यू आमच्या डोक्यामध्ये एकच विषय आहे रात्रंदिवस की सर मला टॉप करायचा विषय. सो अशा पद्धतीने हे करत असताना त्याच मुलीच्या आयुष्यामध्ये या घटना घडल्या आणि ज्यावेळी टेस्ट झाली त्यावेळी तिला शेहेचाळीस पंचेचाळीस मार्क पडलेले होते. श्वेताचा जिचा पाय गेला तिला सुद्धा चाळीस प्लस मार्क पडलेले होते आणि बाकीच्या दोन मुली सुद्धा होत्या. त्या ग्राउंड केल्यानंतर ग्राउंड करून जात असताना सायकलवरून जात होत्या. हार्डवर्क ह्या मुलींकडून शिकायचं असतं, हार्डवर्क ह्या महाराष्ट्रात पोलीस भरती करणाऱ्या मुलांकडून शिकायचं असतं लक्षात ठेवायचं. आणि सोबत काही नसताना सुद्धा सोबत काही नसताना सुद्धा स्वतःच्या आत्मविश्वासावरती स्वतःच्या जिद्दीवरती ग्राउंड मारण्याची ताकद ह्या पोरांमध्ये लक्षात ठेवायचं. म्हणून म्हणतोय या मुलांना साथ द्यायची राहू दे, पण तुम्ही या ज्या घटना करताय त्या घटना जर समाज विरोधात असतील तर मग ह्याच्यातून वेगळं काहीतरी घडणार शंभर टक्के. आणि त्याचंच उत्तम उदाहरण, ज्यावेळी फिजिकल झालं त्यावेळी विकनेस पूर्णपणे होता. या मुली दररोज सारख्या आपले सायकल घेऊन जात होत्या, रोडच्या एका साईडनं रूल्स प्रमाणे जात होत्या आणि तिकडून येणारा अपोजिट साईडचा जर ते लेंथ तोडून त्याचा ट्रॅक तोडून जर तो डायरेक्टली या मुलींच्या अंगावरती गाडी गेली असेल तर हे प्रकार कशा पद्धतीने असेल विचार करू शकताय. एक तर पहिली गोष्ट म्हणजे ड्रिंक घेऊन होता, यंगच होता, चार पाच लोक होती, पार्टी जोरात झालेली होती आणि त्यांनी डायरेक्टली उडवलं आणि उडवून झाल्यानंतर गाडी तिथंच सोडलाय आणि पळून गेलाय. हे बघा, हा समाज आहे लक्षात ठेवायचं. तुम्हाला तुमच्या पैशावरती माज असेल, तुम्हाला तुमच्या प्रॉपर्टीवरती माज असेल, पण ही वर्दीची प्रॉपर्टी ही काय वारसात मिळाली नसते, तिला मिळवावीच लागते लक्षात ठेवायचं. त्यामुळं हे ज्यांनी ज्यांनी केले कृत्य त्यांना एक लक्षात ठेवायचं. आता ते लॉकमध्ये आहेत, विषय तो नाहीये, पण पैशाच्या जोरावरती परत एकदा सांगतोय, आदरणीय ज्यांच्याकडे ही केसेस आहेत त्यांना सुद्धा विनंती करतोय, त्यांना कठोरात कठोर शिक्षा झालीच पाहिजे. कारण की एक पाय गेला लक्षात ठेवायचं, उद्या ज्यावेळी ती चांगली होईल, आठ दिवस झालं कोम्यात मुलगी आहे श्वेता, आणि ती ज्यावेळी कोम्यातून बाहेर येईल त्यावेळी तिला कळायला लागेल की माझा पाय गेलाय, त्यावेळी ती कोणता विचार करेल की सोळाशे मीटर कशी मारेन, सॉरी आठशे मीटर कशी मारेन, शंभर मीटर कशी धावेन, गोळाफेक कसा फेकेन, हात थरथरायला लागतील लक्षात ठेवायचं.
या मुलींची अशी अवस्था आहे आता. नेहाचे तर बारा टक्के आहेत, काही ते दहा ते बारा टक्के आहेत, लक्षात ठेवायचं. तो अशा पद्धतीनं तुम्ही ड्रिंक करताय, काय करताय, तुमच्याशी तुमचं, तुमची जी प्रॉपर्टी, तुमची सावकारकी, तुमचा आनंद हा कुठल्या तरी माळाला जाऊन काशीत घाला, पण असं वागू नका जेणेकरून ह्या बिचाऱ्या पुरींचा जो पाय गेलाय तो परत आणून द्याल का? आणि दिला तर ती परत आठशे मीटर मारेल का? आणि जर मारत असेल, शंभर मीटर मारत असेल, गोळाफेक सुद्धा टाकेल, पण हे पोलीस भरतीला चालत नाही. हँडिकॅपला जागाच नसेल लक्षात ठेवायचं. आज हँडिकॅप म्हणताना सुद्धा त्या एका मुलगीला मला वाईट वाटायला लक्षात ठेवायचं, कारण त्यांची सुद्धा अवस्था सांगण्याजोगी नसते. त्यामुळे विनंती करतोय, ड्रिंक ड्राईव्ह हा मोठा गुन्हा आहे. आदरणीय कोण असतील संबंधित पोलीस ठाण्याचे सिनियर, त्यांना विनंती करतोय की कोणत्याही पद्धतीनं सेटलमेंट न करता, तुम्हाला माहिती आहे तुम्ही सुद्धा एका वर्दीवरती आलाय, क्लास टू असाल, क्लास वन असाल, तिथपर्यंत येत असताना कोणकोणत्या पद्धतीनं संघर्ष करावा लागतोय. आणि पहिला संघर्ष हा वेगळा होता आणि आताचा संघर्ष हा वेगळा आहे, लक्षात ठेवायचं. झिरो पॉईंट पंचवीस मध्ये सुद्धा खूप मुलं आहेत, लक्षात ठेवायचं. आताच्या पोलीस भरतीचा रिझल्ट लागला, एक एक मार्कांमध्ये चौदा चौदा वीस वीस मुलं मुली आहेत, लक्षात ठेवायचं. इथपर्यंत येणं सुद्धा एवढं अवघड गोष्ट नाहीये. आणि हे येत असताना जर ह्या मुलींवरती अशा पद्धतीने जर चुकीचा समाज विघातक जी लोक आहेत त्यांच्याकडून जर होत असेल घटना, तर तुम्ही त्याला पाठीशी घालू नका. ह्यांना कठोरात कठोर शिक्षा देऊन ह्यांचं सुद्धा हातपाय काढायचा प्रयत्न करायचा, लक्षात ठेवायचं. कारण की हे ड्रिंक अँड ड्राईव्ह हा एवढा मोठा गुन्हा आहे, तरी सुद्धा महाराष्ट्र शासन त्यांना परवानगी देते, कारण की ह्याच्यामधून महसूल मोठ्या प्रमाणात गोळा होतो. म्हणजे दोन्हीकडच्या गोष्टी आहेत, तोंड मारून बुक्यांचं मार म्हणतात ना, ते याचं उदाहरण. फक्त हे व्हिडिओ बनवण्याचं एकच कारण आहे, तुम्हाला काय करायचं ते करा, पण आपल्यामुळं समाजाला किंवा समाजातील एका कळीचं पूर्ण आयुष्य उद्ध्वस्त होईल असं काही वागू नका, एवढीच विनंती करतो. त्याच पद्धतीनं सर्व आदरणीय विद्यार्थ्यांना विनंती करतोय की तुम्ही ग्राउंड झाल्यानंतर ग्राउंडच्या अगोदर जात असताना येत असताना इतर गोष्टींवरती लक्ष ठेवा, जेणेकरून तुमचा सुद्धा अशा गोष्टीतून बचाव होऊ शकेल, जेणेकरून तुम्ही अलर्ट राहायला पाहिजे. आता ही भरधाव गाडी आली म्हटल्यानंतर हा विषय वेगळा आहे सोडे टोटली, त्याच्यामुळे तुमची काही चुकी नाही, तरी सुद्धा सांगतोय की आपण किती परफेक्ट आहोत, आपण किती प्रामाणिक आहोत, त्याच्यापेक्षा समोरचा कसा येतोय हा सुद्धा गोष्ट महत्वाची असते. समजलं काय म्हणतोय? सो अशा पद्धतीनं नेहा असेल, श्वेता असेल, आमच्या दोन आदरणीय मुली असतील, त्यांना आपण एक आधार देण्याचं काम ह्या व्हिडिओच्या माध्यमातून करतोय. शंभर टक्के मी तुमच्यासोबत आहोत. नेहा, आपण जे ठरवलंय ते सुद्धा पूर्ण करायचं आहे. पुणे कारागृहचं ग्राउंड आपल्याला टॉप करायचं आहे आणि मी करून दाखवणार, त्याशिवाय थांबणार नाही, लक्षात ठेवायचं. हा व्हिडिओ आज झालाय, पण येणाऱ्या निकालामध्ये तुझं नाव हे सिलेक्टेड यादीमध्ये असणार, एवढं लक्षात ठेवायचं. श्वेताचा तर काही विषयच नाही आहे, श्वेताला मी सांगू शकत नाही की आठ दिवस झालं मुलगी कोम्यात असेल तर तिची मेंटॅलिटी असेल किंवा फिजिकल कशा पद्धतीने स्ट्रेंथ असेल विचार करू शकताय. आठ दिवस झाला आज, त्यामुळं एकदम वाईट गोष्ट वाटते की या समाजाला काय सांगायचं ते कळत नाही. एकतर पोलीस भरती करणाऱ्या मुलांचं आयुष्य खरंच सांगतोय, त्याच्यावरती बोलणं एवढं सोपं नाहीये. जवळून गेले पंधरा सोळा वर्ष बघतोय किंवा इतर भरती करणाऱ्या मुलांना सांगतोय, जागा कमी आणि अर्ज संख्या जास्त आहे, तुम्हालाही माहिती आहे, वारंवार या गोष्टीवरती बोलतोय मी, लक्षात ठेवा.
त्यामुळं मुलांना विनंती करतोय की ह्याच्या पाठीमागेही वेगवेगळ्या घटना घडलेल्या आहेत. म्हणजे मोबाईल घेऊन पळणं असेल किंवा हेडफोन घालून पळणं असेल किंवा चुकीच्या गोष्टींनी तुम्ही ग्राउंड करू नका. सिंधुदुर्गमधली अजून एक घटना सांगतो रिसेंटली की रनिंग करत असताना शूजची नॉट बांध सुटलेली होती आणि थांबली मध्येच, कानात हेडफोन होते, पाठीमागे ट्रक होता, हॉर्न वाजवत होता, कंट्रोल नाही झाला, गेलं चाक, पाक फुटून गेले आयुष्य, संपली ती मुलगी. सो अशा पद्धतीनं मी बघतोय किती तर मुली मुली बघतोय ज्या ढिगानं मोठ्यानं गाणी लावतात आणि पळतात. वेगळा विषय टोटली. ग्राउंडवरती रूल्स अशा पद्धतीने पाळा पाळा की कोणत्याही पद्धतीनं इलेक्ट्रॉनिक गॅजेट असतील किंवा कोणत्याही पद्धतीनं मोबाईल असेल यूज करायचंच नाहीये. गेले पंधरा सोळा वर्ष झालं मीही यूज करत नाही, कारण मला माहिती आहे एक एक सेकंद या पोरांसाठी द्यावा लागतोय. तुम्ही रनिंग करत असताना एक होश होतोय मलाही माहिती आहे, पण तुमचं तुमच्या बॉडीवरती लक्ष नसते, तुमचं तुमच्या बॉडी वेट शिफ्टिंगवरती लक्ष नसते, तुमचं स्टेपिंगवरती लक्ष नसते, तुमचं हँड मुवमेंटवरती लक्ष नसते. प्रत्येक जर स्टेपिंगमध्ये प्रत्येक स्टेप चुकत राहिली तर टोटल बेरीज वेगळी होते, लक्षात ठेवायचं. मग चार दिवस पळाल, दहा दिवस पळाल, दोन तीन दिवस एवढे आजारी पडाल की रिकव्हरी होऊ शकत नाही. सो अशा पद्धतीनं सो विनंती करतोय, जे जे विद्यार्थी रनिंग करत असाल, प्रॅक्टिस करत असाल, अजिबात मोबाईल यूज करू नका. घरातून बाहेर पडल्यापासून ते घरात जाऊपर्यंत स्वतःची काळजी घ्या, तर आणि तर मग उज्ज्वल यश आहे, लक्षात ठेवायचं. समजलं काय म्हणतोय? आणि समाजातील जे असे नालायक लोक आहेत त्यांना सुद्धा विनंती करतोय की तुम्हाला काय करायचंय ते तुमच्या जोरावरती तुम्ही तिकडं कुठल्या तरी माळात जाऊन काशीत घाला, पण या मुलांना आमच्या अजिबात कोणत्याही पद्धतीने दुखापत होऊ नये किंवा ह्या श्वेतासारखं पाय निकामी होऊ नये यासाठी प्रयत्न करा, लक्षात ठेवा. कारण की या मुलांच्या बाजूनं सांगतोय त्यांच्या घरचेच त्याच्या विरोधात असतील, होणार नाही, निघणार नाही, पाहुणे असेल, मित्र असेल, कसे टोमणे असतात, किती टोमणे असतात, एक एक टोमणा दहा दहा दिवस झोपू देत नाही त्या बिचाऱ्यांना, त्या मुला मुलींना लक्षात ठेवा. एवढं हार्डवर्क आहे लक्षात ठेवायचं. पण इथं कोणाला माहित आहे एक एक मार्कामध्ये चौदा चौदा मुलं मुली आहेत एक एक मार्कामध्ये, आणि ती हारलेली आहे असं आपण म्हणत असतोय, तिला जमत नाही असं म्हणत असतोय, त्याला येतच नाही असं म्हणत असतोय, पण त्यातली वस्तुस्थिती माहीत लागते ह्या गोष्टीला, तर आणि तरच मग ह्या गोष्टी पॉसिबिलिटी असतात. तरच तर आपण म्हणू शकतो की बाबा यस, त्या पोरग्यानं सुद्धा एवढं केलंय, एक दोन मार्कांनी वेटिंगला आहे, एक मार्कांनीच वेटिंगला आहे, पण चौदा नंबरला पोरगा आहे, म्हणजे ते हारलेलं नाहीये, त्याच्यामध्ये सुद्धा तेवढेच गट्स होते, लक्षात ठेवा. फक्त एजमुळे ते पाठीमागे पडले, म्हणजे विचार करा. तो अशा पद्धतीने या समाजाला विनंती करतोय की बाबांनो, ही जी मुलं असतील त्यांना एकतर मदत करा किंवा मदत राहू दे, पण असं त्यांच्या अंगावरती एखादं संकट मोठं ओढवेल असं करू नका, लक्षात ठेवा. कारण तिच्या आईचं जे रडणं आणि काही गोष्टी मी ज्या ऐकल्यात सांगू शकत नाही. दहा पंधरा मिनिटं कॉल चालू होता, अक्षरशः मलाही एकदम म्हणजे शब्दांमध्ये सांगू शकत नाही, मीही शॉक झालो होतो, लक्षात ठेवायचं. त्यामुळे विनंती करतो या समाजाला की बाबांनो, ह्या गोष्टी करू नका. बस, त्या मुलगीचं आयुष्य उद्ध्वस्त झालेलं आहे, तिला अजूनही माहीत नाही आहे की माझा पाय निकामी झालेला आहे किंवा माझा पायच गेलेला आहे.
नेहाचा तरी विषयच वेगळा आहे सोडा, दहा ते बारा टाके गळ्याला आहेत लक्षात ठेवायचं. म्हणजे ह्या चार मुलींचं आयुष्य अतिशय महत्त्वाचं होतं, थोडक्यात वाचलेले आहेत, नसेल तर आज विषय वेगळा झाला असं लक्षात ठेवायचं. या सर्व समाजाला विनंती करतोय की बाबांनो, परत परत सांगतोय, यांचं आयुष्य टोटली वेगळं आहे. त्यांच्या शूजपासून, शूजच्या सोलपासून प्रत्येक गोष्टीला छिद्र आहेत. बन्याला छिद्र असतील, शर्टला छिद्र असतील, आयुष्याला सुद्धा छिद्र आहेत, सक्सेसला सुद्धा छिद्र पडलेले आहे, लक्षात ठेवा. पण राहू दे, ती छिद्र मुजवायची, पण ती छिद्र वाढवायचं काम करू नका, एवढीच विनंती आहे कळकळीची. कारण की तो संघर्ष, तो इतिहास, ते हार्डवर्क हे त्या गोष्टीमध्ये गेल्याशिवाय कळत नसते. वरवरनं प्रत्येक जण नावं ठेवणं सोपं असते, खूप सोपं असतं, बघायला नको हे काय नुसतं पळते, हे काय नुसतं पळते, पण तसं नसतं. ते कंटिन्युटी, ते सातत्य, ते स्पीड असेल, तो स्टॅमिना असेल, ती स्ट्रेंथ असेल, त्या सगळ्या गोष्टी टिकवून ठेवणं ही सुद्धा एक कला असते. आणि त्याला सातत्य नावाची गोष्ट जर मिसळली तर ते सक्सेस मिळत असतं. सो अशा पद्धतीनं महाराष्ट्रातील सर्व आदरणीय जे काही व्यक्ती असतील त्यांना विनंती करतोय, तुमचा मोठापणा असेल, तुमच्या सगळ्या गोष्टी असतील, पण तुम्ही वर्दी विकत घेऊ शकत नाही. भले तुम्ही लाखोची कोट्यवधीची प्रॉपर्टी विकत घेऊ शकताय, पण ही वर्दी तुम्ही विकत घेऊ शकत नाही, लक्षात ठेवायची. एवढी मोठी ताकद या वर्दीमध्ये लक्षात ठेवायचं. म्हणून आदरणीय ज्यांच्याकडे ह्या केसेस आहेत गोंदियामधले, त्या सर्व जे काही अधिकारी असतील त्यांना विनंती करतोय की कठोरात कठोर शिक्षाही झालीच पाहिजे. आणि त्याच पद्धतीनं कोणीही त्यांना पाठीशी घालू नका, कारण की एक मुलगीचं आज ती मुलगी आपली आहे असं समजून तिला आधार द्यायचा आहे, आपली आहे म्हणून त्यांच्यावरती तो गुन्हा दाखल करून त्यांच्यावरती मोठ्यात मोठी शिक्षा झालीच पाहिजे, लक्षात ठेवायचं. ड्रिंक ड्राईव्हचा विषय टोटली वेगळा आहे. सो त्या पद्धतीनं आदरणीय कोण असतील अधिकारी त्यांना विनंती केलेलीच आहे. आणि त्याच पद्धतीनं या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्या विद्यार्थ्यांनाही विनंती करतोय की जात असताना येत असताना स्वतःची काळजी घ्या, कोणत्याही पद्धतीने मोबाईल वापरू नका, कारण फिजिकलमधनं बाहेर पडले की पहिला मोबाईल घेतला रे घेतला की उद्या संध्याकाळी फिजिकलला येऊपर्यंत मोबाईल हातात असतो. रनिंग करत असू दे किंवा हे करत असू दे, ते करत असू दे, सगळ्या गोष्टीपासून टाळा. कारण गेले सोळा वर्ष आम्ही प्रामाणिकपणे आहे, कधीही मोबाईल हात लावलेला नाही, असंच मोबाईल टाकून पडलेला असतोय आणि झाल्यानंतर मग मोबाईल घ्यायचा, बस. हे नियम माझे आहेत, त्यामुळे मुलांना पण ऑटोमॅटिक लागलेले आहेत आणि म्हणून आमचं यश नसते, म्हणून आमचं यश लागतंय, लक्षात लक्षात ठेवायचं. एवढे मोठे निकाल का लागलेत त्याचं उत्तम उदाहरण हे आहे, लक्षात ठेवायचं. अजूनही भरपूर उघडमी कावे आहेत आमच्यापाशी, पण ते पत्ते एक एक उघड उघडले जातील, लक्षात ठेवायचं. त्यामुळं तुमच्या केअरसाठी जसं परवा एक व्हिडिओ बनवला होता तसा हाही व्हिडिओ बनवतोय. शंभर टक्के आवडला असेल तरी विनंती करतोय की हा व्हिडिओ मॅक्झिमम पद्धतीने शेअर करा, त्याच पण लाईक पण करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब पण करायचा आहे. शेवटी नेहा असेल, श्वेता असेल, त्यांच्या पाठीशी उभा राहण्याचा मी प्रयत्न केलेला आहे, कॉल करून सांत्वनही केलेलं आहे. त्यांच्या पाठीशी उभा राहून येणाऱ्या पुणे कारागृहाच्या ग्राउंडमध्ये यातल्या मुलींना लावून दाखवणारच. आणि मग अजून एक व्हिडिओ येईल की त्यावेळी मी सांगितलेलं होतं आणि ही मुलगी आज वर्दीवरती आहे, लक्षात ठेवायचं. हा इतिहास असेल. सो सर्व आदरणीय विद्यार्थ्यांना विनंती करतोय की तुमची स्वतःची सुद्धा काळजी घ्या आणि समाजातील सुद्धा जे काही व्यक्ती असेल त्यांना सुद्धा विनंती करतोय की तुम्ही इतरांची काळजी घेणं सोडा, पण स्वतःची काळजी घेऊन ड्रिंक ड्राईव्ह करू नका. तो एक गुन्हा आहे वेगळ्या प्रकारचा आणि तुम्हाला करायची असेल तर कुठल्या तर माळावर जावा, निवांत प्या, दोन दिवस इथंच झोपा आणि मग निघून जावा. तुम्ही पण सेफ आणि आमची पोरं पण सेफ.
ठीक आहे. सो मी इथंच थांबतोय. खूप वाईट घटना घडलेली आहे, अशी घटना परत महाराष्ट्रामध्ये घडू नये हा एकच हेतू या व्हिडिओचा होता. मी इथंच थांबतोय, तोपर्यंत धन्यवाद.